का भेटा का तुम्ही? वंजारी समाज हा भेणारा समाज नाही. त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपने सर्व महाराष्ट्रातल्या नेत्यांना त्याचा बोलतोय, अरे तुरवर बोलतोय, छग्या म्हणतोय, पुढे कोणाला काही म्हणतोय. अरे तुझी लायकी तरी आहे का? तू एका गावचा हॉटेल चालणारा माणूस होता, हे आम्हाला काढायला लावू नको. आम्ही बोलतो म्हणजे आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण या ठिकाणी मागत आहोत. आम्ही जास्त काही तुम्हाला मिळते, तुम्ही तुमचे लकलाप, परंतु आमचं अनुसूचित जातीमध्ये ST प्रवर्गामध्ये आम्हाला ते आरक्षण मिळालंच पाहिजे. तुम्हाला मिळतं, आम्हाला बी मिळणार आणि हे आमचं हक्काचं आहे, संविधानाने दिलेलं आहे. संविधानाच्या हक्कावर आम्ही बोलतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाच्या जीवावर आम्ही या ठिकाणी आमचं आरक्षण मागतो. दुसरं काय आम्ही तुम्हाला मागत नाही. आम्ही सक्षम आहोत घेण्यासाठी. आमचे नेते
झाले आपले समाज बांधव पप्पू दादा केदार, अभिजितजी गीते आणि युवराज जवरे हे अन्नत्याग आंदोलन करत आहेत आणि या अन्नत्याग आंदोलनाचा या गेंड्याची कातडी परिधान केलेल्या सरकारवर कुठल्याही प्रकार आम्ही पाहतोय की एका विशिष्ट समूहाला आपण हैदराबाद गॅजेट लागू करताय आणि त्यावेळेस सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन हा लढा निश्चितपणे पुढे नेण्याची गरज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मी जास्त काही वेळ घेणार नाहीये, फक्त या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगतो की हा वंजारी समाज हा ऊसतोड कामगार आहे आणि वन परिचारित म्हणून ओळखला जातो. आणि जर या समाजाचा तुम्ही जर अंत पाहिला ना तर या महाराष्ट्राच्या कोणत्याच मंत्र्याला रस्त्यावर हिंडून द्यायची नाही, ही धमक सुद्धा या वंजारी समाजामध्ये आहे. आणि या वंजारी समाजाला जर तुम्ही डवचलं ना तर तुम्ही आम्हाला चॅलेंज करता की तुमचे ओबीसीचे मंत्री ज्या
बसले तरी कुठलाही प्रतिनिधी व कुठलाही सरकारी कर्मचारी आजपर्यंत त्यांच्या उपोषणाची दखल घेतली नाही. आणि 7 दिवसानंतर आपल्यावर आज ही वेळ आली की आपल्याला रस्त्यावर उतरावं लागले. आणि एकच मला 2 मिनिटाचा वेळ दिलेला आहे, त्यामुळे बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु आज मोजक्या शब्दात बोलावंसं वाटतं की आपण आजपर्यंत वंजारी समाजाने किंवा आपल्या कुठल्याही नेत्यांनी कुठल्याही समाजावर टीका केली नाही. आपण हर एक समाजाला पाठिंबा म्हणून आपले प्रतिनिधी असू, आपले नेते असू.
यानंतर या ठिकाणी बरोबर जरांगे घोडाला म्हणलं का तिकडे जीआर निघतो. जरांगेला नेमतो पण अजित पवार, फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब. आज जरांगेच्या नुसत्या घोड्याला तुम्ही ऐकता तर जरांगेची जात त्याच्या हिशोबाने 12 कोटी आपल्या
शांत राहा, शांत राहा. तुम्ही इतके घाबरले ते एकट्याला घाबरा, मला थोडी ताकद कमी.
पटुळे बाबा आगे बढ़ो.
असं आहे की जे आपल्या खाट्यामध्ये खाटेवडगावमध्ये जी बसलेले तीन तरुण तडफदार आपले पोरं जे बसलेले, तर ह्या गोष्टी म्हणजे ते काही संविधानाच्या व्यतिरिक्त बसलेले नाही, ते संविधानाला धरून बसलेले. हे मुद्द्याची गोष्ट लक्षात घ्या. काही गाढाव काय झालेले आहेत कुठं तरी चरत येत, पण आपल्याला सव कोणती आहे ही रीतशीर बाजरीची भाकर आणि चिंगुरी आमटी खाण्याची, आपण ती खाणारे लोक आहे. आता काय याला तशी सवय असती प्रत्येक ठिकाणी थोडं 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 नाश्ता नमुना बघायची, पण ते आपल्याला त्या गोष्टीवर बोलायचं नाही, कारण समाज हो सगळ्याकरता सगळ्याला सहकार केलेला आहे. सगळे लोक आपले, आपल्याला एक जर वाईट आहे म्हणजे सगळा समाज वाईट नाही. आज तुम्हाला सांगतो 60% त्या समाजातले लोक चांगले. जसा तो म्हणतो माझा, पण माझा समाज वंजारीच नाही, माझा 18 पगड जातीचा समाज आहे. माझा 18 पगड जात माझी आहे बदरुले बाबाची. आज 1.5 वर्ष 18 पगड जातीने मला सहकार केलेले, जिथं नाही तिथं हजर आहे. मी एका समाजाकरता नाही सांगत, सगळ्याच जे शासन बोलतोय, शासन जे एखाद्या याला जर चुकत असेल तर आपल्याला पण सगळ्या समाजाला एक होणं गरजेचं आहे. आणि ते नेहमी बी बाळासाहेब तुम्ही लक्षात घ्या काही गोष्टी, ह्यो नेहमी सांगतो की ओबीसीने खाल्लं, अमक्याने खाल्लं, किती चांभाराकड कारखाने, किती नायाकड कारखाने, किती नायाकड संस्था आहेत, किती वांगाऱ्याकड धनगराकड कारखाने. अरे सगळं जे दिलं 75 वर्षे, तर ह्या वितर डोंगरात असतं ना, त्याला काय होतं, खिळा वाकतो पण ते हेकळ वाकत नसतं. हा, तर ह्यो समाज एक हेकळातला काटा आहे आणि ह्या काट्याच्या वाट्यात जाऊ नका बाबा हो. जरी कोणी काही बोलत असलं एक अर्ध त्या समाजातलं, तर माझे शासनाला आणि वितर समाजाला ते पण मराठा समाजाला नेते कंपनीला विनंती आहे की जे तुमचं जे डुकर कुत्र भोकत आहे त्या कुत्र्याला काय करा, व्यवस्थित बोळा द्या, समाजात एक निर्माण करू नका. का तुम्ही पूर्ण आता कमीत कमी याच्यामध्ये 80% मला वाटतं शेवगाव तालुक्यातला समाज आहे आपला वंजारी, बाहेरला लय आलेला नाही, माझ्यासारखा एखादा गरीब माणूस पै पै आलेला, हा, कारण त्याला गाडी नाही, त्या दोघ गाड्या. विषय म्हणजे तुम्ही किती जणांनी का मोनिकाला मतदान केलं, का मुंडे साहेब सगळ्यांनी मतदान केलं, कोणाच्या जीवावर निवडून आली, आली का ती आज? हा, म्हणजे मला सांगा, तिकडे द्यायला करता येतं, तिकडे प्राधान्य देता येतं, मतदान आपलं खाता येतं. अहो तुम्ही, आम्ही काही सगळ्याला नाही म्हणत, तुम्ही आमच्या तरी कुठेतरी एखाद्या मागणीला तुम्ही थोडासा पाठिंबा द्या, नाही तुमच्या जीवावर येणार नाही आमची मागणी. तुमच्या जीवावर आकड्यात ह्या समाजाच्या वितरणाने लागू नका, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. आणि सरकारला शेवटची माझी विनंती आहे की बाबा जो जार काढला, जो ग्रॅज्युएट आहे, त्या ग्रॅज्युएट अनुसूचे नाव असतील, आम्ही वितरित मागणार नाही.
जे बाबासाहेबांनी आम्हाला संविधानिक मधून दिलं याच्यामध्येच आम्ही कायदेशीर चालणार आहे. मग त्या कायद्यातूनच आम्हाला द्या, सगळ्या समाजाला द्या, धनगरचं आहे, बंजाऱ्याचं आहे, आणि ज्या ज्या समाजाचं त्या ग्रॅज्युएट मध्ये असेल त्याला द्या ना. म्हणजे तुम्ही नसताना मागता आणि आम्ही असताना मागतो, म्हणजे आम्ही काही हेच दिसतो का? आणि सरकारला जर त्याच्यावरच चालत असेल तर इथून पुढल्या काळामध्ये नक्की आपण आपलं भविष्य सरकारला काय आहे ते दाखवून देऊ. एवढंच बोलतो, दोन शब्द. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भगवान.
बाबा यानंतर आशीर्वाद
वरती वेळ येऊ देऊ नका, मला हात जोड विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना. कालही कलेक्टर साहेबांशी बोललो मी, पण कलेक्टर साहेब मी सीएम साहेबांशी बोलतो म्हणले, पण अद्याप त्यांचं शिष्टमंडळ कोणी आलेलं नाही.
तो 18 पगड जातीचे लोक घेऊन स्वराज्य निर्माण केलं. ते काय असं काय एक समाज धरून बसले थोडे होते. आता कोणी म्हणायचं वाघ आहे, कोणी म्हणायचं नाग आहे. अरे ते हिरव्या गावातलं गांडूळ आहे, त्याला काय तुम्ही घेऊन बसले? त्याच्याकडे लक्ष देऊ नका. बाकीचा समाज चांगला आहे ना, पण ते एक गांडूळ सगळ्या समाजाचा नाश करून राहिलंय. पण ते लोकांच्या लक्षात हळूहळू येईन आता. पण आपल्याला त्याच्याशी फारसं घेणं नाहीये. पण आपल्या समाजावर बोलला तर आडवं करीन आणि तिडवं करीन. अरे आमच्यात बी आहेत ना आडवं करणारे सगळे, आमच्यात काय कमी आहेत का? आमच्यातले वाघ सुटले तर मग काय मागं सरणार आहेत का? तर या ठिकाणी जास्त काय बोलत नाही, फार वक्ते बोलणार आहे, तर ऊन पडलेलं आहे. तर या ठिकाणी एकच घोषणा देतो, भगवान बाबा की, भगवान बाबा की. एसटी मध्ये आरक्षण, स्वतंत्र महामंडळ स्थापन पाहिजे. जय हिंद.
धन्यवाद.
बाई, आम्ही म्हणत नाही का हे? ते कधी काय म्हणतात त्यांचा कुकू पुसू. अरे कोणाचं कुकू पुसू तू? मागाचा, माराचा, वाजाराचा, धनगराचा कोणाचं कुकू पुसणार? आमच्या गाड्याचे तू आमच्या कुकू पुसला आणि बायका हात बाजू बसणार आहेत का? हा? आम्ही सुद्धा वाजाराच्या बाया खंबीर येतात. आम्ही रात्री 1 वाजता ऊस तोडायला जातो, दोन जणांचा माल करतो. ते आम्हाला घाबरू नको तू. हा, आमचा महानवरा दारुडा आहे. मी 1 ते 2.5 टन माल तोडीते.
वा वा, धन्यवाद.
मुलं 7 दिवसापासून अन्नपानाचा त्याग सोडलेला आहे आणि जरीही त्यांनी त्याग सोडला तरी पण आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीर आहेत, हे मात्र सरकारने लक्षात घ्यावा, हीच माझी नम्रतेची विनंती आहे. आणि परत ही महिलाची ताकद त्यांनी बघितलीच नाही, ही महिलाची ताकद काय आहे. आणि हे आज आम्ही फक्त इथपर्यंत आलो कारण की ही फक्त ठिणगी टाकलेली आहे. मुंबईपर्यंत जरी जाण्याची वेळ आली तरी आम्ही जाणार आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवते.
जावं लागला तरी माझ्यासारखा एक दिव्यांग बांधव सुद्धा या लढ्यात सक्रिय सहभागी होईल. मी आपल्याला वचन देतो. आजपर्यंत गेली 7-8 महिन्यापासून आम्ही व्यक्त झालो नाही कुठल्याही गोष्टीवर जावं लागला तरी माझ्यासारखा एक दिव्यांग बांधव सुद्धा या लढ्यात सक्रिय सहभागी होईल. मी आपल्याला वचन देतो. आजपर्यंत गेली 7-8 महिन्यापासून आम्ही व्यक्त झालो नाही कुठल्याही गोष्टीवर.
आणि पटोळे बाबा म्हणायला बी काय म्हणते माहितीये का, मला करा करता करायचं. आता या सगळ्या परिस्थिती आहे, त्याच्यामुळे आपल्याला कोणाला नाव घेऊन मोठं करायचं नाही. आज गेली 7 दिवसापासून डॉक्टर अभिजित गीते असेल, खाली बसा, खाली बसा, त्यांच्या बरोबर आहे ना. डॉक्टर अभिजित गीते
डिपार्टमेंट गाड्या सोडून राहिले कशामुळं? आम्ही तिथं गाड्या थांबितो आणि ते गाड्या हळूच
डिपार्टमेंटला आम्ही अजून कोणी काम करेल असेल त्याच्या पाय पडला काम करेल. आपलं बीज वाक्य एकच आहे, आमचा आवाज आमच्या हक्कासाठी, कोणाला विरोध करायचा म्हणून नाही. की ज्या संविधानाने फायदा निश्चित स्वरूपात आपल्या खालच्या तरुणाला, आपल्या लहान लहान विद्यार्थ्यांना यांना नक्की झाला पाहिजे. म्हणून अनेक समाजातले माणसं मोठे झाले, समाजाचं नाव मोठं घेऊन चालले. त्या महिला भगिनींनी सांगितलं की आमच्या मतात चालतात पण आम्ही चालत नाही. ही मृत्यू राजा होता, मी बी राजा होतो, पण समजून घ्या, आपल्याला दोष निर्माण नाही करायचा. पण कोणी जर दोष निर्माण करत असेल तर निश्चितच त्याला सोडायचं पण नाही. आणि हेतू परस्पर अरुण भाऊ त्या दिवशी बोललो, आता जसं बोललो का, समाजाचे मत घेऊन अनेक लोक मोठे झाले, कोणी जिल्हा परिषद सदस्य झालं, कोणी पंचायत समिती सदस्य झालं, कोणी गावचा सरपंच झालं, कोणी आमदार झालं, पण समाजाकडे परत चुकून पाहिलं नाही. ही शोकांतिका आपल्या प्रत्येकाच्या हृदयात बसली पाहिजे. मी सांगितलं त्या दिवशी 182 मतांनी पडलो, पाडलं कोणी, इतराला दोष द्यायचा नाही. त्या दिवशी बरेच होते, रंगाभाऊ होते, सगळे काही होते नाही, याचा अर्थ असा होतो. पण तुम्हाला खरं आमदार खासदारचं नाव घेता गेले उडतो, पुढच्या वेळेस कोणाला करा. तुम्हाला 76 मतदारसंघामध्ये या वंजारी समाजाच्या जीवावरती, वंजारी समाजाला कधी जर माळी जोडला, कधी जर बंजारा जोडला, कधी जर धनगर जोडला, तर एका कार्यकर्त्यांनी सांगितलं या राज्यामधली सत्ता पालट करण्याचं काम या ओबीसी वर्गावरती आहे. दुःख वाटतं, पण गेली 15 वर्षापासून या ठिकाणी रामदेवरती आम्ही लढतोय, परंतु वेळ आली की फटका पहिला आम्हालाच. त्याच्यामुळे असा निर्णय ठरलाय. आता वय झालं आपलं, काही तरुण वर्ग पुढे आला ना त्याला पुढे करू, परंतु या दृष्टिकोनातून आपण नेहमीच नेहमी त्याला तेच पाहतो आणि त्या दृष्टिकोनातून आपली वाटचाल चालू. गेली 7 दिवसापासून फक्त सन्मान्य तहसीलदार एकदा आले. आपण त्याशी बाळासाहेब मिटिंग घेतली, अरे मोदीशी मिटिंग घेतली, त्या दिवशी पोलिसातले प्रशासनातले अधिकारी कर्मचारी आले. तुम्ही डोळ्यापुढे थोडं चित्र आणा, तुम्ही रोज टीव्ही पाहत होतात. अनेक समाजाचे आंदोलन झाले, उपोषण झाले, जालन्याचं सोडून द्या, बिचारांनी कटवून कटवून माग घेतलं.
तर तुम्ही त्या प्रत्येक ठिकाणी योगदान देताल अशी अपेक्षा बाळगतो. आणि माझं मत बाळासाहेब अरुण भाऊ असं आहे की या निमित्तानं उद्याच्याला व्यापक अशा
ओबीसी जेवढे सकल वंजारी समाज जेवढा उपस्थित राहिला त्यांचा सर्वप्रथम मी धन्यवाद देतो. आम्ही आमच्या जीवाची मरोपर्यंत बाजी लावायला तयार आहोत. फक्त घरी जागा येता येईल तेवढे या. धन्यवाद.
यानंतर.
राजे भाऊ, जे जे आले ते ते आपल्यासाठी समाजासाठी उत्तम भावना घेऊन आणि समाजाची तळमळ असणारे लोक आले. ह्या मतदारसंघामध्ये एवढा मोठा वंजारी समाज आहे, रस्ता उतरला तर सगळा तालुका पॅक होईल, जिल्हा पॅक होईल. पण दुर्दैवाने काही समाजाला फक्त पदराला धरून हिंडायचं एवढा धंदा आहे, त्यांची बी जागा दाखवून देऊ आपण. कारण हे आपल्याला सर्वसामान्य समाजाला हातात घ्यायचंय. कोण पुढरी आला? मी पुढरी असेल तर मी बाजूला, राजाभाऊ असेल तर बाजूला, बाळासाहेब असेल. इथे राजकारण कोणत्याही पक्षाचं नाही. मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी, तरी या सभेतून माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आवाहन करतो की माझ्या समाजाला जर डावण्याचं काम केलं तर भविष्यात भारतीय जनता पार्टीला सुद्धा याचा भोगातनं भोगावं लागेल, हे सुद्धा मी सांगतो. हे समाजापुढे कुणी नाही आणि.